ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मंदिरातील दानपेट्या फोडून 40,000 रुपयांची रोख रक्कम चोरी करण्यात आली. नवीन पनवेल सेक्टर 13मधील अय्यप्पा मंदिरात घुसून मंदिरातील 8 दानपेट्या फोडून त्यातील जवळपास 40 हजारांची रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली आहे. यातील चोर मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणी खांदेश्वर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. मंदिरातील व्यवस्थापकाने रात्री मंदिराचा मुख्य दरवाजा बंद करून प्रवेशद्वाराला कुलूप लावले होते. पहाटे 3 चोरांनी मंदिराच्या कंपाऊंडवरून उडी मारून मंदिराच्या आवारात प्रवेश केला. त्यानंतर या चोरांनी मुख्य अय्यप्पा स्वामी मंदिरासमोरील 2, दुर्गादेवी मंदिर, शिवमंदिर, नवग्रह मंदिर, नागदेवता मंदिर, कृष्ण मंदिर तसेच गणपती मंदिरासमोर असलेले प्रत्येकी एक अशा एकूण 8 दानपेट्यांचे कुलूप तोडले आणि या दानपेटीतील रोख रक्कम व नाणी अशी एकूण 40,000 रुपयांची रक्कम चोरून नेली. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात 3 चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.